बुद्ध पौर्णिमा निमित्त आंबोडीवेस आकोट येथे समाज मंदिराचे उद्घाटन. अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे, दयाशांतीची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व एकता मंडळ आंबोडी वेस येथे सम्राट अशोक ग्रुपतर्फे भोजनदानाचा कार्यक्रम व समाज मंदिराचे उद्घाटनाचा कार्यक्रम अकोट शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक अमोलजी माडवे साहेब यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. या परिसरात सर्व धर्म समभाव असलेले, आजूबाजूला सर्व जाती धर्माचे लोक या परिसरात एकोप्याने राहतात, त्याचे कौतुक पोलीस निरीक्षक माडवे साहेब यांनी केले. सोबत पोलीस उपनिरीक्षक रणजितजी खेडकर, कुलट मेजर हे सुद्धा उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती दिवाकर भाऊ गवई, माजी उपनगराध्यक्ष नगर परिषद अकोट, सुभाष तेलगोटे, सदानंद तेलगोटे, दिनेश घोडेस्वार, विशाल तेलगोटे, विशाल आगरे, लखन इंगळे, विक्की तेलगोटे, अक्षय तेलगोटे, राजेश तेलगोटे, नवनीत तेलगोटे, सुगत तेलगोटे, विक्की वी तेलगोटे, रोशन तेलगोटे, आनंद तेलगोटे, करण तेलगोटे, मॉन्टी तेलगोटे, आनंद भटकर, विकास तेलगोटे, करण तेलगोटे, रोशन सोनोने यांची या उपस्थितीत बुद्ध वंदना घेऊन साजरी करण्यात आली. सर्व युवा पोरांचे व महिला संघ हे चांगले कार्य करीत आहे असे म्हणून पोलीस निरीक्षक माळवे साहेब यांनी कौतुक केले व जयंती शांततेमध्ये पार पडली. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
अशोकनगर, सम्राट अशोकनगर आंबोडीवेस येथे बुद्धविहाराचा हा एक उद्घाटन, औपचारिक उद्घाटन ठाणेदार साहेबांच्या, माळवे साहेबांच्या हस्ते झालं आणि आपण सर्व या परिसरातले सर्व बौद्ध उपासक, उपासिका, धम्म उपासक यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा हा उपक्रम बुद्धविहाराचा राबवला आणि भविष्यामध्ये या बुद्धविहारामधून एक प्रबोधनाचं काम, धम्म कार्य अशाच प्रकारचं सद्गतीत चालू राहो ही अपेक्षा करतो. धन्यवाद. आपण चांगला उपक्रम राबवला आणि भविष्यात सुद्धा सर्वांनी या हे प्रबोधनाचं केंद्र व्हावं. जी बाबासाहेबांची संकल्पना होती की विहार हे प्रार्थनेचे स्थळ बनू नये, त्या ठिकाणाहून प्रबोधन व्हावं, लोक शिकावी, हा जो उद्देश आहे तो निश्चितपणे या या विहारामधून होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम.